सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत लापशी. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, तर चला सुरुवात करूया. तर एक वाटी मी लापसी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी मोजून घेतलेला आहे गूळ आणि त्याच प्रमाणात घेतलेलं आहे मी अडीच वाटी पाणी. तर सेम वाटीने मी सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तर पॅनमध्ये घेतलेलं आहे दोन चमचा तूप आणि तुपामध्ये टाकायचं आहे ड्रायफ्रूट्स जे मी कापून घेतलेले आहेत आणि ते चांगले आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत. आपले ड्रायफ्रूट्स मस्त रोस्ट झालेले आहेत, ब्राऊन कलरचे झालेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला लापसीसुद्धा चांगली रोस्ट करून घ्यायची आहे. लापसी भाजत आली की बघा व्हाईट व्हाईट दिसत जाते आणि एकदम हलकी आणि मोकळी होत जाते. ही बघा कशी मस्त व्हाईट झालेली आहे, मोकळी झालेली आहे. या मोमेंटला टाकायचे आहे ड्रायफ्रूट्स आणि एका साईडला जे आपण पाणी काढले ते चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून चांगलं शिजवून द्यायचं आहे. आणि याच्यातलं पाणी बघा पूर्ण सुकलेलं आहे. या मोमेंटला टाकायचं आहे गूळ आणि गूळ टाकल्यानंतरही चांगलं मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून पुन्हा शिजून द्यायचं. गूळही चांगला वितळला आहे आणि इथे बघा आपली लापशी तयार आहे. कुकरमध्ये शिजवण्याचे झंझटसुद्धा नाही आणि आपली छान मस्तपैकी ही लापशी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.